शीर्षक हे बंध रेशमाचे एका नात्यात गुंफलेले, भाग चार. लेखिका अश्विनी घोळवे. मागील भागात आपण पाहिले की शिवम ऑफिसमध्ये आला खरा, पण त्याचं अजिबात मीटिंगमध्ये लक्ष लागत नव्हतं. राहून राहून त्याला पुढे काय करायचं हेच विचार येत होते. कारण त्याला लग्न तर करायचं नव्हतं, पण आता घरच्यांच्या इच्छेखातर अन हट्टापायी नाईलाजाने त्याने लग्न करायला होकार दिला होता. आणि ती तिच्याच धुंदीत इकडून तिकडे फिरत गुणगुणत तिचं काम करत होती. आता पुढे. आजी आणि अर्चना नर्मदाबाईकडे पोहोचल्या. या या ताई, बसा, खूप दिवसांनी आलात, नर्मदाबाई म्हणाल्या. नेहमीच येते की मी, तूच नसते जागेवर, आजी चेअरवर बसत त्यांना रोखून बघत म्हणाल्या. हो हो, ते काही कामासाठी बाहेर गावी गेले होते, नर्मदाबाई म्हणाल्या. कोणतं काम? काही अडचण तर नाही ना? अर्चना नर्मदाबाईकडे पाहत म्हणाल्या. अहो, अडचण अशी काही नाहीये. ते मी लग्नाला गेले होते, तिकडेच मला एक दूरची नातलग भेटली. त्यांच्या मुलासाठी मुलगी बघत आहेत, तर त्या म्हणे की मुलगी असेल तर बघा. मी विचार करत होते प्रज्ञासाठी मुलगा चांगल्या घरचा आहे, नर्मदाबाई खुश होऊन सांगत होत्या. त्यांचं बोलणं ऐकून आजी आणि अर्चनाने एकमेकींकडे पाहिलं. काय झालं? असं काय पाहताय? बोला काहीतरी. ओहो, मी तर गप्पांच्या नादात विचारायचं विसरलेच. तुम्ही चहा कॉफी काय घेणार? नर्मदाबाई म्हणाल्या. अहो नर्मदा, आम्हाला चहा वगैरे काही नको. आम्ही फक्त काही बोलायला आलो आहोत, आजी म्हणाल्या आणि एक नजर अर्चनाकडे पाहिलं. अर्चनाने डोळ्यांनीच बोला म्हणून इशारा केला. हां, बोला ना तुम्ही, ऐकते मी, नर्मदाबाई म्हणाल्या. हे बघ नर्मदा, मला घुमून फिरून बोलता येत नाही, मी स्पष्टच बोलते. आम्ही इथे प्रज्ञाला मागणी घालण्यासाठी आलो आहोत, आजी एका दमात म्हणाल्या. काय? नर्मदा आश्चर्याने म्हणाल्या. हो, अर्चना म्हणाल्या. अहो ताई, काय बोलताय तुम्ही हे? तुम्ही इतक्या श्रीमंत घरातल्या, तुम्हाला आमची प्रज्ञा सून म्हणून कशी चालेल? तुमची आणि तिची कुठेही बरोबरी होऊच शकत नाही. प्रज्ञा एक अनाथ. नर्मदाबाई पुढे काही बोलणार तर आजीने त्यांना अडवलं. बास नर्मदा, प्रज्ञा अनाथ असली म्हणून आम्हाला काही फरक पडत नाही आणि इथून पुढेही पडणार नाही. आम्हाला प्रज्ञा खूप आधीपासून शिवमसाठी आवडली होती आणि आम्ही आधीच ठरवलं होतं प्रज्ञाला आमची नातसून करायचं, पण काही दिवस थांबलो होतो, आजी म्हणाल्या.
नर्मदाबाई पुढे बोलणार इतक्यात त्यांचं लक्ष दरवाजाकडे जातं. तिथे प्रज्ञा उभी होती. प्रज्ञा, त्या म्हणाल्या. तसं आजी आणि अर्चनाने मागे वळून बघितलं. प्रज्ञा, आत ये बाळा, आजी तिला म्हणाल्या. तिने या तिघींचं बोलणं ऐकलं होतं. तिच्या लग्नाचा विषय ऐकून तिच्या मनात भीती दाटून आली होती. प्रज्ञा काही न बोलता जड पावलांनी आत आली आणि एका साईडला उभी राहिली. प्रज्ञा, उभी का? इथे ये, बस, अर्चना म्हणाल्या. प्रज्ञा त्यांच्याजवळ येऊन बसली. प्रज्ञा, तू आमचं बोलणं ऐकलंस? नर्मदाबाई म्हणाल्या. प्रज्ञाने फक्त होकारार्थी मान डोलावली आणि खाली मान घालून बसली. प्रज्ञा, तू आमचं बोलणं ऐकलं आहेस तर चांगलंच आहे. आम्ही तुझ्या लग्नाविषयी बोलत होतो, नर्मदाबाई म्हणाल्या. प्रज्ञा काहीच म्हणाली नाही. हे बघ प्रज्ञा बाळा, तुझं लग्नाचं वय झालंय. नर्मदा तुझ्यासाठी स्थळ बघत आहे. आज ना उद्या तुला लग्न करावं लागेल आणि तू मला नातसून म्हणून हवी आहेस. आम्ही शिवमसाठी तुला मागणी घातली आहे, आजी म्हणाल्या. अहो, पण आमची प्रज्ञा तुमच्या तोलामोलाची नाही आहे. तुमचे नातलग काय म्हणतील, अनाथ मुलगी सून म्हणून केली, नर्मदाबाई म्हणाल्या. ते अनाथ ऐकून प्रज्ञाचे डोळे पाणावले. बस नर्मदा, खूप बोललीस, आजी कडक आवाजात म्हणाल्या. तशा नर्मदा दचकून शांत बसल्या. आम्हाला आमच्या तोलामोलाची सून करायची असते ना कधीच केली असती. पण आम्हाला आधीपासूनच प्रज्ञा नातसून म्हणून पसंत होती. आम्ही फक्त तिचा निरागसपणा, मनमिळाऊ स्वभाव आणि संस्कार पाहून पसंत केलंय. अशी मुलगी आम्हाला शोधूनही सापडणार नाही. आजी प्रज्ञाला जवळ घेत तिचे पाणावलेले डोळे पुसत म्हणाल्या. तसं प्रज्ञाला जास्तच रडू आलं. ताई, तुमचा प्रॉब्लेम काय आहे सांगाल का आम्हाला? अर्चना म्हणाल्या. माझा प्रॉब्लेम काही नाहीये. मी तर फक्त तुमची परीक्षा घेत होते, नर्मदाबाई हसून म्हणाल्या. खरं बोलतेस ना? आजी बारीक डोळे करून नर्मदाबाईला पाहत म्हणाल्या. हो, आणि तुमच्यासारखी जीवाला जीव लावणारी फॅमिली आणि प्रेमळ सासू आमच्या प्रज्ञाला मिळत आहेत आणि प्रज्ञा इथेच आमच्या डोळ्यासमोर राहील. आम्हाला तिला कधीही भेटता येईल, नर्मदाबाई हसून म्हणाल्या. अहं, सासू काय बोलतेस, आम्ही तर तिला लेक म्हणून घेऊन जाणार आहोत, आजी ठसक्यात म्हणाल्या.
त्यावर नर्मदा मनमोकळं हसल्या. मग फिक्स समजू ना आम्ही? अर्चना पटकन म्हणाल्या. माझ्याकडून तर होकार आहे, पण प्रज्ञाच्या आयुष्याचा प्रश्न आहे, सो तिचा निर्णय ती घेईल. तिचा होकार असेल तर आपण पुढची बोलणी करू, नर्मदाबाई म्हणाल्या. त्यावर आजी आणि अर्चनाने दुजोरा दिला. प्रज्ञा अजूनही खाली मान घालून शांत बसली होती. प्रज्ञा, काय आहे तुझा निर्णय? तुला हे नातं मंजूर आहे का? नर्मदाबाईंनी विचारलं. प्रज्ञा काहीच म्हणाली नाही. ती काहीच बोलत नाही म्हणून आजी बोलल्या. प्रज्ञा, करशील का माझ्या शिवमशी लग्न? होशील का माझ्या शिवमची अर्धांगिनी? आजीने तिच्याकडे बघत विचारलं. प्रज्ञाच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. हे प्रज्ञा बाळा, रडतेस काय? तुझ्यावर कोणीही जबरदस्ती करत नाहीये. तुझा जो काही निर्णय असेल, होकार किंवा नकार, तो बिनधास्त सांग, आम्हाला मान्य असेल. अर्चना मायेने तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाल्या. आजी, आंटी, तुमच्यासारख्या प्रेमळ आजी आणि आई मिळणार असतील तर मी हे लग्न करायला तयार आहे. प्रज्ञा डोळे पुसत हलकं हसून म्हणाली. तू खरंच बोलते ना? तुझा लग्नासाठी होकार आहे ना? मला अजूनही विश्वास बसत नाहीये, आजी खुश होऊन म्हणाल्या. हो आई, प्रज्ञाने लग्नासाठी खरंच होकार दिलेला आहे, अर्चना हसून म्हणाल्या. प्रज्ञा उठून आजी आणि अर्चनाच्या पाया पडली. मी खूप खुश आहे प्रज्ञा तुझ्यासाठी, नर्मदा प्रज्ञाजवळ येत भरल्या डोळ्यांनी म्हणाल्या. हे काय माई, तू रडते? मला अजिबात आवडत नाही तू रडलेलं, प्रज्ञा उठून त्यांचे डोळे पुसत म्हणाली. अगं, हे तर आनंदाश्रू आहेत, नर्मदा म्हणाल्या. हां, मग ठीक आहे, पण तू रडताना अजिबात छान दिसत नाही. ओन्ली हसताना छान दिसतेस. आणि रडायचं ना तर माझ्या पाठवणीच्या वेळी रड, मी अजिबात तुला अडवणार नाही, प्रज्ञा म्हणाली आणि गोड हसत तिथून पळून गेली. तिघीही तिचं बोलणं ऐकून मागून तिला हसत होत्या. क्रमशः. भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत हा भाग कसा आहे ते नक्की लाईक, कमेंट आणि शेअर करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. कथेचे सर्व भाग नित्यनेमाने प्रदर्शित होतील, त्यामुळे तुमच्या प्रतिक्रियेने सहकार्य आवर्जून करत राहा. स्टे ट्यून. धन्यवाद.